अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, भक्ती या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण करण्याचे फायदे आणि त्याची योग्य पद्धत काय आहे हे बघणार आहोत. तुम्हाला तर माहीतच आहे, श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शुक्रवारी श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण केल्यास माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते व घरात सुख समृद्धी वाढते. आपल्या आयुष्यातील गरिबी दूर होते. लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. देवी लक्ष्मीची कृपा असलेल्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. शास्त्रात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. श्री सुक्त पठण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे आपण बघूया. सकाळी अंघोळ झाल्यावर स्वच्छ कपडे घाला. एका चौरंगावर किंवा पाट्यावर लाल कपडा पसरवा व कमळावर बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो ठेवा. लक्ष्मीला धूप, चंदन, गुलाल, अक्षता तसेच लाल फुले अर्पण करा. देवीला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. यानंतर देवी लक्ष्मीची आरती करा. तुम्ही दर शुक्रवारी अशी पूजा करू शकत नसाल, तुमच्याकडे वेळ नसेल तर प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या अमावस्या व पौर्णिमेला हा उपाय केल्यास तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये देखील माता लक्ष्मीचा वास कायम राहील. तुमच्याही आयुष्यातील सर्व दुःख निघून जातील आणि सुख समृद्धी येईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्ही आणि तुमच्या परिवारावर असणारे सर्व संकटे दूर होतील. माता लक्ष्मी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.